हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे नवरात्रींचा चौथा दिवस आणि आज आम्ही चाललोय एकविरा खरोशी आणि बघू दुसरा काय काय होतं. तर बघत राहा ब्लॉग. इथे मम्मीची तयारी झाली, तुम्हाला दाखवते मी. ही बघा, मम्मीची तयारी झाली, मम्मी बसले. मम्मीला मी लवकर उठवले.
नुसतीच बिनकामाची लवकर उठून बसले वर.
नाही, मम्मीचं मम्मीने काम केला. आता गाईज आपण पोचल्यावर नाही तर निघल्यावर काहीतरी भेटू. आणि आमचा प्रांश पहिल्यांदा एकवीरला जाणार आहे ना. हां, तर गेलाच नाही, म्हणजे अजून छोटा आहे ना, तर त्याला नेला नाही कुठं, असं आहे. तर बघत राहा. वाजलं सव्वा पाच होऊन गेलतो. यो पानशा, अय प्रांश, कुठे चालले तू? कुठे चालले? भूर चालले.
डोला हात रुमाल राहिला तरी पण
जा मम्मीचा नुसतं निघल्या फोन लाव. अच्छी पोऱ्या लवकर उठल्यात जायचे म्हणून.
कपडे घेतले ना त्याचे.
तर गाईज आता सकाळ झाली, म्हणजे आता उजेडला आहे बघा.
पांचू कुठे आला? पांचू
एक मेंबर, हे दुसरे दोन मेंबर, तिसरा मेंबर, चौथा मेंबर तिकडे. यो पोऱ्या एवढा हरामी आहे ना. इकडे बघ रे, इकडे बघ रे, हरामी पोऱ्या दाखवून दे सगळ्यांना. तुमची पर्स चोरली हो मिनी, पर्स चोरली.
नाही सांग, आम्ही गाडीत ठेवले.
झोपलेला तो, झोपलेला, पण तिची पर्स पकडून ठेवलेली, माझा हात पकडून ठेवलेला, अशी मी घेणार होतो ती नेली पर्स.
इकडे माझा केस सोडलं.
बघतो बघतो गोंडल्या
ए गाडी साईडला लाव मग वासरू.
काय माका.
पोऱ्याचं नाव सांगून खायला आणायला गेलं. पाचशे
प्रांश, तू गाडी चालवते? कशी चालवते? छोटी दिल दाखव. काय करायचा
ए गप नेई ना चोरून.
बाबू आपली पर्स घेतली बघ तिने.
ही बघ, आम्ही पर्स घेतली. ही बघ, मग आम्ही देऊ नको ठेवू आपल्यालाच, नको देऊ यांना पर्स.
आपली घे.
मला ती अशी गोलवाली अशी.
अरे ती ओरिजिनल ढग खाली उतरले आणि काय बोलता शिव कैलास पर्वत तयार झालता तो.
काय आता नाही दिसणार ते, थोडस दिसलं फक्त.
ते बघ बाबू काय.
तर गाईज आता आम्ही पोहोचलो आणि पहिलाच आम्ही आलोय पायथ्याच्या मंदिराशी, म्हणजे खालच्या देवलाशी आलो.
आवाज देऊन सांग खाली. डोकं टेकव घे घे त्याला देताना इकडून घे, इकडून घे, इकडून घे जा पटकन.
ते घेताना बघ त्याला घेताना तुझी व्हिडिओ चालू
फोटो चालू आहे, घे गं पटकन.
व्हिडिओ घ्यायची तर फोटो काढते बाई.
व्हिडिओ घेतले नवीन राहून दे ना. घे काढ फोटो, झूम कर.
घे काढ फोटो. रायशू ए इकडे बघ.
थांब, आत्याचे केस सुट.
गरीब लोकांना दान करा, पिण्याच्या लोकांना कधी दान करू नका.
धोका टेकायला बघ कसं आहे करतो दो.
जाणव जाणव बाबू चाल.
चल बाबू, बाबू पाय उचल, पाय उचल, पाय उचल, पाय ठेव इथं.
वजाला.
पायाला काहीतरी लागलं.
तर गाईज आता आम्ही पाच पायरी मंदिराशी इथून पाया पडून पुढे जातो. तर गाईज आताच आम्ही वरती पोचलोय मंदिराच्या इथे आणि तुम्ही गर्दी बघू शकता. आज बायाचीच लाईन आहे एवढी, आतून पण तशीच असेल.
इकडे इकडे बघ.
हे पाचशे बोंबालत आमचा
हे बघ, हे बघ, इकडे असता ना जा ना.
असतं तर बोंबालत.
हा दे दे एक मिनिट थांब बाबा. तो ते फटकली बघ मम्मी.
घुमायला सांग.
तर गाईज भरपूर गर्दी आहे म्हणून आम्ही आतमध्ये नाही गेलो.
गाड्या घ्यायला आणि
तुम्ही पण इथूनच दर्शन घ्या, आम्ही पण इथूनच घेतला.
गाडी घ्यायला जाऊ का?
नाही सध्या गाडीत बसल्या व्हिडिओ टाकायला दे
छू पांचला सारखंच दाखव का
काय बघ काय आहे.
बाबू ते बघ काय
काहीच घ्यायला बरं आहे.
बाबा जागा पण बघ
बघ ना, पडले बिडले ते. पांचू ए पांचू बाबू इकडं बिस्किट बाजूला ठेवल्या आणि फ्राईज खायला केले.
माहित नव्हतं पक्की शकलेली पक्की बसलेली. शंभर मी मंदिरात आले, चप्पल तोडल्या माझी.
शंभर केस नवीन टी शर्ट घेतली, लगेच टी शर्ट घातले. येल्लो येल्लो यांच्या मॅचिंग झाले. त्याला गरम बिरम काहीच नाही. चावता येतं का? दात येत का? हे बघ
देखना का ना देखना.
डेकणं विकणं सगळं खात. अय अय एकच खा एकच खा. भाजला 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 नाही. किती किती हरवी मोरे आग बाबा. तर गाईज आता आम्ही एकवीरेशी आलोय खंडालामध्ये वाघजाई देवीच्या इथे. बघूया किती गर्दी आहे आणि जाऊया. इथं पण बाता ठोकत बसल्यान, लाईनला उभ्या नाही राहिला. यांना पोऱ्याच्या जण चान्स दिले बसाची, कशा बसल्यान तिघी पण. आणि आम्हाला दोघींना ठेवले नंबरला, एक आणि मी माग.
चला पुढे चला.
Tick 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 tick.
तर गाईज मंदिर बघून घ्या. आता आम्ही दर्शन घेऊन आलो.
कुठे काय काम करतोय? काम आता.
नाही वाटत. तर गाईज आता आम्ही आलो टाके देवी व काला.
लोकांना डायरेक्ट दर्शन ना.
तर गाईज आता आमचा टाके देवी मातेचं दर्शन घेऊन झाला आणि इथं आलो ना का एकच गोष्ट आठवत होती, म्हणजे आमच्या गावातून आमच्या गावातून मढला जायला पालखी येते ना पायदिंडी, तेव्हा अशी सगळी भरलेली अस सगळी माणसं इकडे तिकडे असतात, ती आठवण येते इथं आल्यावर. इथं पण इथूनच गर्दी चालू झाली, आज सगळीकडेच गर्दी आहे. यांचा विचार चालले जायचा का नाही जायचा.
चला पाटणशी जाऊ मग.
या शॉर्टकटचे नादान अक्का रस्ता तो मंदिर आणि शॉर्टकटचे नादान आल्या निकडून या या पानशिव.
कोणतीही गोष्ट तिथं करू नका. मंदिराचं पावित्र्य आणि.
हम्म.
ते पडू नको.
पाटील, विवेक बाबुराव ठाकूर, सुनील गंगा पाटील आणि विजयराम पाटील यांना विनंती आहे की दुसऱ्या मार्गाने कोणालाही सोडू नका. जाण्याच्या मार्गावरून कोणालाही आतमध्ये सोडू नका. स्वयंसेवकांना विनंती आहे, जो जाण्याचा मार्ग आहे तिकडून कोणालाही आतमध्ये सोडू नका.
इथून पण एवढी गर्दी, इकडे एवढी गर्दी, वरती तेवढी. अरे माणसं हरवली. काजू बदाम बघायला फिरतो. शू अ पानशू उठ उठ. पानशू झोपलेला खरोशीशी निघलो तशी. आता आम्ही आलो चिंचवणला महालक्ष्मी मातेच्या मंदिरात. डिक्की कशी ठेवता काय आमचे पोऱ्याची टी शर्ट बघा. बाबू टी शर्ट नाही दिसत, हे झोपण आहे ठेव त्याला असंच.
मी पाया पडता तिथे जातो तो फोटो काढतो.
पांशू अ बाबू प्राण
बस चल. सारखी ना ती.
कमलाच्या फुलाचीच माल फक्त दररोज तिथे ना बघलो नाही तसे कटकट
चिंगू चिंगूला गेल्यावर प्रसादाचा वास. बेबी थांब, तुला देते मी.
आमची
माझी बेबी जाम हराम आहे.
हे त्यांचं काय असेल?
ये घे चिंगू. प्रसाद कसं दिले करू शिशी तसं आणलो कारण उपास आहे सगळ्या.
हा, माझी एक टी शर्ट असेल ना.
चिंगू.